Solapur शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास आमदार प्रणितीताई शिंदे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी आमदार प्रणितीताई शिंदे आणि शहर अध्यक्ष चेतन नरोटे यांनी सर्वांना श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त शुभेच्छा दिल्या. या अभिवादन कार्यक्रमात शहराध्यक्ष चेतन नरोटे, कार्याध्यक्ष मनोज येलगुलवार, प्रदेश सचिव प्राध्यापक नरसिंग आसादे, महाराष्ट्र प्रदेश सेवादल यंग ब्रिगेड अध्यक्ष सुदीप चाकोते, महिला अध्यक्ष प्रमिलाताई तुपलवंडे, युवक अध्यक्ष गणेश डोंगरे, माजी नगरसेवक विनोद भोसले, उपाध्यक्ष सुनील रसाळे, अंबादास बाबा करगोळे, सेवादल अध्यक्ष भीमाशंकर टेकाळे, मीडिया सेल अध्यक्ष तिरुपती परकीपंडला, सेवादल युवक अध्यक्ष विवेक कन्ना, कामगार सेल अध्यक्ष सायमन गट्टू, सुमन जाधव, प्रवक्ते सेल अध्यक्ष नागनाथ कदम आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.